नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OO academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आलेल्या माहितीनुसार अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा परीक्षा 2024 नेमकी कधी होणार आहे याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. त्यासोबतच अभ्यासाविषयी नियोजन पण तुम्हाला सांगण्यात येणार आहे. तर या शेवटच्या दिवसामध्ये नेमकं काय करायचं आहे, परीक्षा कधी आहे त्याविषयी आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचं आहे त्या अगोदर जे अपडेट आहे त्याच्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहे तुमच्याकरिता ज्या 102 पदाची जाहिरात आहे त्याकरिता जी परीक्षा होणार आहे अगदी कमी कालावधी राहिलेला आहे. आता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच अंगणवाडी सुपरवायझरची ICDS व संगणक विषयासहित स्टार्ट करण्यात आलेली आहे. अजून जर कोणी ऍडमिशन घेतलेलं नसेल तर 888 रुपयामध्ये तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. यामध्ये बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत, आतापर्यंत झालेले लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहता येणार आहेत रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये किंवा इथून पुढचे लाईव्ह लेक्चर पाहू शकता. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपण पाहू शकता. त्यासोबत ई बुक आणि टेस्ट सिरीज नोट्स E book स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि फी तुम्हाला सांगितलेली आहे 888 रुपये फक्त आपल्याला ठेवण्यात आलेली आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आपल्यापर्यंत आलेली आहे अंगणवाडी सुपरवायझर संदर्भात याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा 2025 मध्ये होईल. आता 2024 ची जाहिरात आहे. 102 पदाकरिता तुमची जाहिरात 2 ते 3 महिने झालेले आहेत. 202 पदाकरिता पदे TCS company मार्फत ही एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर महत्वाचं आहे तुमचा जो सिलेबस दिलेला आहे, परत एकदा तुम्हाला सांगूया आपण. मराठी, इंग्लिश आहे, त्यानंतर GK, math reasoning, त्यानंतर ICDS, computer, okay, आणि पोषण अभियान. हे सर्व विषय तुम्हाला मराठी 10 मार्काला आहे, इंग्लिश 10 मार्काकरिता, जीकेचं 20 आहे, मॅथ रिझनिंग 20 आहे, त्यानंतर ICDS 20, computer 10 आणि पोषण अभियान 10 असे तुम्हाला एकंदरीत जे प्रश्न आहेत 100 प्रश्न 200 गुणांकरिता तुमचा पेपर घेतला जाणार आहे. पेपरचा जो कालावधी आहे 2 तासाचा असणार आहे. निगेटिव्ह सिस्टीम नाहीये. निगेटिव्ह सिस्टीम बरेच विद्यार्थी विचारतायत, कोणत्याच परीक्षेला सरळ सेवेच्या निगेटिव्ह मार्किंग, नकारात्मक सिस्टीम राहत नाही, त्यामुळे तुम्हाला 100 पैकी 100 प्रश्न सॉल्व्ह करणे गरजेचं आहे. आता बघा, यावरती थोडंसं आपण चर्चा करूया. जे महत्वाचे टॉपिक आहे, तुम्हाला 10 पैकी 10 मार्क मिळाले पाहिजेत. मराठी असेल, इंग्लिश असेल, जीकेचे 20 पैकी आपण समजू शकतो, थोडा व्हास्ट सिलेबस, जास्त सिलेबस आहे, जास्त सब्जेक्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला 20 पैकी किमान 15 प्रश्न तुमचे बरोबर आले पाहिजेत, म्हणजे 30 मार्क तुम्हाला मिळाले पाहिजेत. त्यानंतर तुमचे जे महत्वाचे मॅथ रिझनिंग 20 पैकी 15 आपण समजू शकतो, थोडंसं मॅथ अवघड असते, त्यामुळे त्याचे 5 प्रश्न सोडूया आपण. ICDS, computer, पोषण अभियान आहे, हे तुमचे आवडते विषय आहेत. टेक्निकल आहे, टेक्निकल मध्ये जास्तीत जास्त जे विद्यार्थी, ज्या महिला आहेत, मार्क जे घेतील त्यांचं अंतिम निवड यादीमध्ये हमखास सिलेक्शन होण्याचे चान्स असतो. त्यामुळे तुम्ही याचं प्लॅनिंग करायचं आहे, आपल्याला किती मार्क मिळवायचे आहे एका कागदावरती लिहून ठेवायचं आहे, तुमच्या स्टडी टेबलच्या समोर चिकटून द्यायचं आहे. सिलेबस पण आतापर्यंत तुम्ही जर केलं नसेल, सिलेबस 10 वेळा वाचा, त्याचं सिलेबसचे टॉपिक कोणकोणते आहेत ते एकदा वाचा. ओके, जीके मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर काय कोणकोणते सब्जेक्ट आहेत, इतिहास, भूगोल, राज्यघटना आहे, तुम्हाला सायन्स, सामान्य विज्ञान, तो 1-2 प्रश्न, इतिहास, अर्थशास्त्र आणि चालू घडामोडीचे 5 ते 6 प्रश्न विचारले जातात, बरोबर आहे, प्रादेशिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय लेवलचे. तर तुम्हाला किमान 1 वर्षापूर्वीचे चालू घडामोडीचा अभ्यास करणे गरजेचं आहे. याकरिता आपण डेली 3 वाजताचा क्लास तुमच्यासाठी आयोजित करतोय. परत सर्व विषयाचे MCQ पण घेतोय, मराठी असेल, राज्यघटना, त्यानंतर भूगोलचे पण आजपासून सुरू केलेले आहेत आपण 1 वाजता. प्रत्येक टॉपिकवरचे PYQ plus MCQ घेत आहोत. ओके, हे सर्व तुमच्याकरिता, कारण तुम्हाला जास्तीत जास्त तुमचा जो स्कोअर आहे 170च्या जवळपास आला पाहिजे. ओके, त्याकरिता आपल्याला आता तुमचा अभ्यासाचा जो टायमिंग आहे, तुम्ही 4 तास करत असाल, 5 तास करत असाल तर एखादा तास अजून वाढवायचा आहे. तुम्ही जॉब करून अभ्यास करत असाल तर थोडंसं एक्झामची डेट डिक्लेअर झाल्यानंतर रजा घ्यायची आहे, रजा घेऊन तुम्हाला फुल टाइम अभ्यासाला द्यायचा आहे. का सांगत आहे, ही परत परत असे गोल्डन चान्स येत नाही. 102 पदे म्हणजे भरपूर झालेले आहेत, कॉम्पिटिशन कमी आहे, 1 ते 1.5 लाख फक्त फॉर्म आलेले असतील महाराष्ट्रामधनं. ओके, खूप छान पद आहे, जास्त पगार आणि कमी काम आहे. तुमचं जे सॅलरी आहे, बेसिक पेमेंट 45,000 रुपये आहे, बरोबर आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे बेसिक 22,000 पर्यंत तुमचे पेमेंट वगैरे वाढणार आहे. आता तुम्हाला जे 20-25 हजार रुपये पेमेंट असेल त्याच्या दुप्पट पेमेंट, फक्त तुम्हाला थोडंसं आता परिश्रम घेणे गरजेचं आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला जे महत्वाचे अपडेट आहे एक्झाम संदर्भात, ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम होणार आहे आणि आपल्याला आलेल्या माहितीनुसार फेब्रुवारी एंड म्हणजे अगोदर जे एक्झाम आहेत महिला बाल विकास, त्यानंतर फेब्रुवारी मंथ सांगितलेलं आहे, महिन्यामध्ये अंगणवाडी सुपरवायझरची एक्झाम कंडक्ट केली जाणार आहे. ओके, आता काही दिवसामध्ये म्हणजे या महिन्याच्या शेवटी शेवटी तुमची परीक्षेची तारीख डिक्लेअर होणार आहे. परीक्षेची तारीख डिक्लेअर झाल्यानंतर 15 ते 20 दिवसामध्ये तुमची परीक्षा शिफ्ट वाईज कंडक्ट केली जाणार आहे. 4 ते 5 दिवस चालेल ही एक्झाम. ओके, त्याबद्दल आपण नंतर बोलणारच आहोत. तुम्हाला पूर्ण प्लॅनिंग वगैरे सांगितलेलं आहे, सब्जेक्ट कोणकोणते आहेत, परत तुम्ही अभ्यास कसा करायचा आहे, टॉपिक वाईज जास्तीत जास्त आता सराव करण्याचे दिवस आहेत जे हायलाइट केलेलं आहे. तुम्ही नोट्समधनं अभ्यास केलेला असेल तर त्या पॉईंट हा परत एकदा रिवाइज करायचे आहे, जेणेकरून तुमचा किमान 2 ते 3 रिव्हिजन झाल्या पाहिजेत परीक्षेच्या अगोदर. ओके, त्यावेळेस तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्क मिळू शकतात. त्यानंतर बघा, जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर महानगरपालिकेमध्ये ज्यांचा कोर्स कंप्लीट झालेला आहे ANM JNM चा, त्याकरिता बॅच JNM पदा ANM JNM staff nurse साठी लॉन्च करण्यात आलेली आहे. बेसिक पासून सर्व क्लासेस स्टार्ट झालेले आहेत. ही बॅच आहे तांत्रिक विषयासहित तुम्हाला असणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, GK आणि तुमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहेत ते सर्व शिकवले जाणार आहेत. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, video download करण्याची सुविधा आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी आणि 2500 रुपयामध्ये 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. ओके, याकरिता तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तसेच मी बोर्डवरती देतो, त्यावरती तुम्ही संपर्क करणे गरजेचं आहे. तुम्हाला काही जरी मार्गदर्शनाची गरज असेल, कॉन्टॅक्ट करायचा असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. ओके, किंवा OOAcademy या नावाचं प्ले स्टोअरला जाऊन ऍप डाउनलोड करू शकता. ऍपमधनं पण तुम्हाला डेमो क्लास पाहायला मिळणार आहेत. ओके, तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. आपण पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट घेऊन. Okay, thank you.